रावो तेथ कटक सज्जन तेथ सोयरीक या म्हणीचा किंवा या वचनाचा अर्थ साधारणपणे खालीलप्रमाणे आहे. रावो तेथे कटक, जेथे राजा राव असतो तेथे त्याचे सैन्य कटक असतेच. म्हणजेच सत्ता किंवा अधिकार जेथे असतो तेथे शक्ती आणि सामर्थ्य नेहमीच सोबत असते. सज्जन तेथ सोयरीक, जेथे सज्जन, चांगली लोक, नैतिक आणि प्रामाणिक असतात तिथे आपोआप सोयरीक, नातेसंबंध, आपुलकी, मैत्री निर्माण होते. शक्ती आणि सत्ता ही सैन्यावर, सामर्थ्यावर अवलंबून असते. खरे नातेसंबंध आणि प्रेम हे चांगल्या लोकांच्या स्वभावावर व नीतिमत्तेवर अवलंबून असतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर राजाला सैन्याची गरज असते, पण चांगल्या माणसाला आपोआपच लोक मित्र आणि आप्त म्हणून जोडले जातात. हे सज्जनाच्या महत्वावर जोर देते. त्यांची उपस्थिती आपोआपच सलोखा आणि मैत्रीचे वातावरण निर्माण करते. दया तेथ धर्म, धर्म तेथ सुखागम या म्हणीचा किंवा वचनाचा अर्थ अत्यंत सुंदर आणि सलोखा आहे. हा सुविचार भारतीय तत्वज्ञान आणि नैतिक मूल्याचे महत्त्व सांगतो. दया तेथ धर्म. दया म्हणजे सहानुभूती, करुणा, इतरांच्या दुःखाबद्दल वाटणारी कळकळ. धर्म, येथे धर्म म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे, तर नैसर्गिक नीती, कर्तव्य, योग्य आचरण आणि सदाचार.